झपाटलेला घाट. अमोल, समीर, प्रिया आणि नेहा हे चौघे लहानपणापासूनचे जिवलग मित्र. शहराच्या गजबजाटातून थोडा वेळ सुटण्यासाठी त्यांनी एका सुंदर शांत डोंगराळ भागात जाण्याचा बेत आखला. ठिकाण होतं रानघाट, जे आपले धुकट वातावरण आणि गुंतागुंतीच्या घाट रस्त्यांनी प्रसिद्ध होतं. हे ठिकाण मस्तच आहे, पण या घाटाबद्दल काहीतरी विचित्र गोष्टी माणसं ऐकवतात. अमोलने गाडी चालवत असताना विषय काढला. अरे, लोक उगाच भूताच्या गोष्टी रंगवतात, समीरने हसत म्हणाला. नेहाने तोंड वाकडं केलं. तरीही रात्री घाटातून प्रवास करणं टाळावं असे नेहा म्हणाली. पण या चौघांनी त्याकडे फारसे लक्ष दिलं नाही. संध्याकाळी 7च्या सुमारास त्यांची गाडी घाटात प्रवेश केली. सूर्य मावळत होता आणि निळसर धुकं घाटभर पसरलं होतं. अचानक समोरच्या वळणावर एका पांढऱ्या साडीतली स्त्री दिसली. अमोलने गाडी झपाट्याने थांबवली. ती स्त्री स्तब्ध होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही हावभाव नव्हता. हे काय प्रकार आहे? प्रियाने घाबरून विचारलं. समीर खिडकीतून तिला बोलावण्यासाठी वळला, पण त्या स्त्रीच्या डोळ्यामध्ये काहीतरी वेगळंच होतं. ते खोल, काळे आणि निर्विकार होतं. अचानक ती गाडीच्या दिशेने धावू लागली. अमोलने वेग वाढवला आणि काही क्षणातच त्या स्त्रीचा काही पत्ता राहिला नाही. गाडीत प्रचंड शांतता पसरली. आपण इथून लवकर बाहेर पडूया, नेहा घाबरून म्हणाली. पण तिचा भय तिथेच संपणार नव्हतं. गुगल मॅपनुसार फक्त 10 मिनिटांनंतर अंतर राहिले होते, पण गाडी कितीही चालवली तरी तोच रस्ता पुन्हा पुन्हा समोर येत होता. गाडी एका जुनाट झाडाजवळून 4 वेळा गेली होती. हे शक्य नाही, आपण फसले जात आहोत, अमोल घाम पुसत म्हणाला. अचानक समोरून कोणीतरी धावत येताना दिसलं. ही तीच पांढऱ्या साडीतली आकृती होती. तिला पाहताच समीर किंचाळला. गाडी वळव लवकर, असा तो म्हणाला. अमोलने गाडी मागे वळवली, पण इंजन बंद पडलं. गाडी बंद पडल्याने सगळ्याचे काळजाचे ठोके वाढले. त्या स्त्रीचा आकृती हळूहळू जवळ येत होती. नेहाने गाडीतून घाबरून देवाचा फोटो हातात घेतला आणि मोठ्याने मंत्र पुटपुटू लागली. तेवढ्यात अचानक गाडी सुरू झाली. अमोलने गाडी वेगाने पुढे नेली. काही मिनिटातच त्यांना घाट संपल्याचं जाणवलं. त्यांच्या मागे तो भयंकर आकृती नाहीशी झाली. गावात पोहोचल्यावर त्यांनी एका वृद्ध माणसाला हा अनुभव सांगितला.
तो ऐकताच थरथर कापू लागला आणि म्हणाला, तुम्ही या घाटातून सुटलात हे नशीबच समजा तुमचं, कारण येथून जे प्रवासी जातात ते तिथेच अडकतात आणि कधीच परत येत नाहीत. त्या रात्री हॉटेलच्या खोलीत गप्पा मारताना नेहाच्या समोर तीच आकृती पुन्हा आली आणि ती पुन्हा किंचाळली. मित्रांनी तिच्याकडे पाहिलं आणि आश्चर्यचकित झाली, कारण नेहाच्या डोळ्यातही आता तीच काळोख आणि भयान निर्वाण भाव होता. हे पाहून सर्वजण मित्र जागीच घाबरले. मित्रांनो, कथा इथे समाप्त होते. आपल्याला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.